संत तुकाराम महाराज या अभंगातून समाजाला समजावून सांगतात की बाबांनो, तुम्ही विठ्ठलाला भजा, तुम्ही विठ्ठलाला भजा. आता या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो, विठ्ठलाला का भजा, विठ्ठलाला का भजा? त्याचं उत्तर आहे, विठ्ठलाला भजल्याने माणसाच्या जीवनातील दुःख नष्ट होतात म्हणून विठ्ठलाला भजा. विठ्ठलाला का भजा? विठ्ठलाला भजल्याने माणसाच्या जीवनातील दुःख नष्ट होतात म्हणून विठ्ठलाला भजा. असेच एक माणूस मला म्हणाले, महाराज अहो विठ्ठलाला भजल्याने माणसाच्या जीवनातील दुःख नष्ट होतात ही पूर्णपणे खोटी गोष्ट आहे. कारण जे लोक विठ्ठलाला भजतात त्यांच्या जीवनातील दुःख नष्टच झाले नाहीत. अशा लोकांची मी यादीच आपणासमोर मांडतो. संत ज्ञानेश्वर महाराज देवाला खूप भजले, खूप भजले, खूप भजले, तरीही ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनातील दुःख नष्ट झाले नाही. त्यांना समाजाने वाळीत टाकले, म्हणजेच जातीच्या बाहेर टाकले. त्यांच्या भिक्षेची झोळी समाजाने टर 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 फाडून टाकली. त्यांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त भोगावं लागलं, म्हणजेच मरावं लागलं, मरावं लागलं. संत तुकाराम महाराजही देवाला खूप भजले, खूप भजले, खूप भजले, तरीही तुकाराम महाराजांच्या जीवनातील दुःख नष्ट झाले नाही. त्यांना मुंबाजी बुवांनी काठीने मारले. रामेश्वर भटांनी तर त्यांची गाथा पाण्यात बुडवायला लावली. पांडवही देवाला खूप भजले, खूप भजले, खूप भजले, तरीही पांडवांच्या जीवनातील दुःख नष्ट झाले नाहीत. पांडवांना बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागला. द्रौपदी ही देवाला खूप भजली, खूप भजली, खूप भजली, तरीही द्रौपदीच्या जीवनातील दुःख नष्ट झाले नाहीत. तरी द्रौपदीला वस्त्रहरणाला सामोरं जावं लागलं. राजा हरिश्चंद्र ही देवाला खूप भजला, खूप भजला, खूप भजला, तरीही राजा हरिश्चंद्राला त्याच्या स्वतः सहित त्याच्या मुलीला व त्याच्या पत्नीला विकावं लागलं आणि काशीच्या घाटावर प्रेत जाळीत बसावं लागलं. संत जनाबाई ही देवाला खूप भजल्या, खूप भजल्या, खूप भजल्या, तरीही जनाबाईंच्या जीवनातील दुःख नष्ट झाले नाहीत. तरी जनाबाईंना जनाबाईंवर चोरीचा आळ घेण्यात आला, त्यांना सुळावर देण्याची आज्ञा झाली. मग बाकी काय, मग काय, मग जनाबाई म्हणतात, देवा पुण्यवंत पातळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा मान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला.
धुंद झाला तुझा दरबार, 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 धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार दरबार.
सत्ववानाचा बहु केला छळ, कीर्तिवानाचे मारिले बाळ, सखा मनविसी त्याचे नासे बळ, जनी म्हणे जाणे मी तुझे खेळ.
हा धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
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 झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
त्या माणसाने मला एवढी उदाहरणं सांगितली, एवढी उदाहरणं सांगितली की जनाबाईंच्या प्रमाणासहित पटवून उदाहरणं सांगितली. काही काही माणसं फार हुशार असतात हो, फार हुशार असतात. मी असंच एका ठिकाणी कीर्तनाला गेले, तिथे एक माणूस होते, ते मला म्हणे महाराज चला घरी चहा प्यायला. म्हटलं मी चहा नाही घेत. म्हटले बर ताक प्यायला चला. म्हटलं हो चालेल. ताक म्हणल्यावर मी लगेच निघाले. म्हटलं चालेल चला. तर त्यांच्यासोबत त्यांच्या घरी मी ताक प्यायला गेले. त्यांनी मोठा स्टीलचा तांब्या भरून मला ताक दिलं, तेही ताक मी प्यायले. ते परत म्हटले महाराज आणखी ताक देऊ का? म्हटलं असेल तर द्या. त्यांनी परत एक तांब्या भरून ताक दिलं, तेही ताक मी प्यायले. ते परत म्हटले, महाराज आणखी ताक देऊ का? म्हटलं हो, आता तुम्हाला तुमच्या पत्नी रागवत्यांना. ते म्हटले नाही रागवणार, कारण ताकाच्या बादलीत रात्रभर उंदीर मरून पडलेला होता. म्हटलं काय मरून पडलेला उंदीर? ते ताक तुम्ही मला दिलं, ते ताक मी प्यायले. शी शी शी, मला राग आला. मी हातातला तांब्या दणकन खाली दगडावर आपटला. आवाज झाला. पत्नी त्यांच्या पत्नी आतून ओरडल्या, कशाचा आवाज झाला? हे म्हटले. महाराजांनी तांब्या आदळला. त्या म्हटल्या कोणता तांब्या? हे म्हटले म्हाताऱ्याला खोकला आल्यावर बेडक्यात थुंकायचा तांब्या. म्हटलं काय? मेलेला उंदीर थुंकायचा तांब्या, ते ताक मी प्यायले. मला तर अजूनच राग आला. पण आता ते ताक माझ्या पोटात थांबणार का? बोलत चला ना, थांबणार का?
नाही नाही नाही.
का तोंडवडील बोलत नाही? अशी तर लय आवाज येतो बाबा आमच्या घरी. बोलत बसा, चला बोलत चला. थांबणार नाही ना? मग काय? ओय ओय.
ठरा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.